आहेत आनंद छगन महाजन. यानंतर पुढे नंदुरबार विश्वास दामू वळवी, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक. यानंतर कृषी विभाग दोन हजार तेवीस राज्यस्तरीय खरीप सांख्यिकी तंत्र अधिकारी या सुरभी आर बाविस्कर. यानंतर उमेश बदाने, मंडळ कृषी येथील करण सिंग गिरासे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. प्रशासनाचे अधिकारी एस पी साहेब.
सन्मान गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी दी, सलामी शस्त्र. सन्मान गार्ड, बाजू शस्त्र.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यास वीर खाज्या नाईक नामांकन करून करण्याच्या संदर्भात सर्वानुमते जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत याला मान्यता देण्यात येऊन याचा प्रस्ताव शासन स्तरावरती पाठवण्याची प्रक्रिया आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. मी पुनश्च एकदा सर्वांना भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना सुरू करण्यात आली. याद्वारे जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना साडेसात एच पी क्षमतेपर्यंत शेती पंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. त्यासाठी तेहतीस कोटी पाच लक्ष अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सहासष्ट टक्के पाऊस झाला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील आठ मध्यम व तेरा लघु सिंचन प्रकल्पांमध्ये सुमारे सत्तावन्न टक्के जलसिंचन झाला असून त्यातील चार मध्यम प्रकल्प हे शंभर टक्के भरलेले आहेत. या खरीप हंगामात दोन लाख एकाहत्तर हजार चारशे चौदा हेक्टर क्षेत्रावर नव्याण्णव टक्के पेरण्या झाल्या असून पीक परिस्थिती समाधानकारक आहे. यंदा जिल्ह्यात मक्याचं क्षेत्र एकशे दहा टक्क्यांनी तर सोया सोयाबीनचं क्षेत्र एकशे अठरा टक्क्यांनी वाढलेलं आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत एक लाख तेरा हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांचा सहभाग या ठिकाणी नोंदवला गेलेला आहे. अशा अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नागरिक व दुकानदारांच्या नुकसानीकरिता जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत विशेष दराने मदत देण्याचा निर्णय शासनाने नुकताच घेतलेला आहे. त्यासाठी प्रति कुटुंब पाच हजार घरगुती भांडी वस्तू या नुकसानीकरता रुपये पाच हजार म्हणजे एकूण दहा हजार देण्यात येणार आहेत. तसेच अशा प्रकारात यापूर्वी दोन दिवसापेक्षा अधिक काळ घर पाण्याखाली बुडले असल्याची अट जी होती ती आता शासनाने शिथिल केलेली आहे. किंवा छोट्या स्वरूपाच्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून फायर बाईकचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला असून त्यासाठी एकूण नऊ फायर बाईक लोकार्पण वितरण करून आपल्या जिल्ह्यातून करण्यात आलेलं आहे. आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील सुमारे दोन लाख एकसष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव महिला भगिनींचा खात्यात येत्या एकोणीस ऑगस्टच्या रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा त्यापूर्वी जुलै व ऑगस्ट महिन्याची रक्कम एकाच वेळी जमा करण्यात येणार आहे. काही प्रमाणात शिधा वितरित करण्यात येणार आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या लेक लाडकी योजनेत चालू वर्षात एक हजार मुलींच्या खात्यात पाच हजार रुपयाचा पहिला हप्ता हप्त्याची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. करुणा त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची, दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के अर्थसहाय्य देणारी मुख्यमंत्री वयोश्री योजना शासनाने सुरू केलेली आहे.